बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. माजी आमदार Mahadev Babar ठाकरेंची साथ सोडणार का हा सवाल उपस्थित होतोय. विधानसभेचा तिकीट तिकीट न मिळाल्याने बाबर नाराज होते. दोन ते तीन दिवसामध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करणार का याची देखील शक्यता वाटू लागली आहे. विधानसभेचं तिकीट न मिळाल्याने बाबर नाराज होते आणि त्यामुळे आता ते ठाकरे गट सोडून शिवसेनेच्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, अधिकचा तपशील.
खरं तर Mahadev Babar हे हडपसर विधानसभेचे आमदार मागील काही वर्षांपूर्वी राहिलेले आहेत आणि शिवसेनेचा ठाकरेंचा मोठा चेहरा एकमेव पुण्यामध्ये जर कोण राहिला असेल तर ते Mahadev Babar यांकडे पाहिलं जातं. कारण का सगळे शिवसैनिक जे आहेत ते इतर पक्षांमध्ये गेले.
जी
मागील काही दिवसांपूर्वी पाच नगरसेवक देखील भाजपमध्ये गेले आणि आता मोठा धक्का ठाकरेंना पुण्यामध्ये बसण्याचे चिन्ह पाहायला मिळत आहेत. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी Mahadev Babar यांची जी आहे ती भेट झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये मध्यस्थी करतायत ते मंत्री उदय सामंत आणि पुण्यातील शिंदे गटाचे अजय भोसले. त्यामुळे लवकरच शिंदेच्या गटामध्ये जे आहे, शिंदेच्या पक्षामध्ये जे आहे ते Mahadev Babar यांचा पक्षप्रवेश निश्चित मानला जातो आणि एकटे ते केवळ जाणार नाही तर त्यांचा मुलगा आणि काही माजी नगरसेवकांना घेऊन Mahadev Babar जे आहेत ते ठाकरेंना रामराम करणार आहेत.
जी
त्यामुळे आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती असताना हा पुण्यामध्ये ठाकरेंना मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठाकरेंची शिवसेनेची काय भूमिका असेल किंवा शिंदेमध्ये प्रवेश केल्यानंतर किती मोठा फटका जो आहे तो ठाकरेंना बसेल हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल.
अगदीच रोहन, मात्र आता जसं तुम्ही म्हणाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे आणि अशा वेळेला अशा निवडणुकांच्या तोंडावरती ठाकरे गटाला गळती लागणं हे ठाकरे गटासाठी आणि अर्थात महायुतीसाठी कुठेतरी पथ्याचं पडलं पडत असल्याचं दिसतंय एकंदरच.
जान्हवी,
रोहन.
नक्कीच निश्चितच पण जसे विधानसभेची निवडणूक झाली आहे त्या दिवसापासून महाविकास आघाडीतून मोठ्या प्रमाणामध्ये आउटगोईंग जे आहे ते सुरू झालंय आणि या सगळ्याचा फायदा महायुतीला होतोय.
जी
त्यामुळे शिंदेंना एकतर आपली ताकद जी आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वाढवायची आहे, कारण का विधानसभेला देखील इतकं मोठं यश जे आहे ते Pune जिल्ह्यामध्ये शिंदेंना मिळालं नाही. त्यामुळे आता शिंदेंना मोठे चेहरे पक्षामध्ये घ्यायचे आहेत आणि ते मग ते ठाकरेंकडून असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवारांकडून असेल ते घेण्यास त्यांनी सुरुवात केलेली.
जी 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 अगदीच.